Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण सफला एकादशीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सफळा एकादशी या शब्दासाठी तुम्ही सफळा एकादशी असे म्हणत असाल तर जे दरवर्षी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात येते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि उपवास ठेवला जातो, ज्यामुळे सर्व कार्य सफल होतात आणि मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. सफला एकादशीचे व्रत केल्यास सर्व कामे पूर्ण होतात आणि यश मिळते असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि विष्णू सहस्त्रनामांचे पठण केले जाते असे मानले जाते. प्रत्येक कृष्ण व शुक्ल पक्षात एकादशी तिथी येते. ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित असून एकादशी तिथीचे व्रत भक्तिभावाने केले जाते. डिसेंबर महिन्यात येणारी दुसरी एकादशी सफळा एकादशी म्हणून ओळखली जाते. पौष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला सफला एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाईल. श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. मान्यतेनुसार सफला एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील क्लेश दूर होतात. हिंदू पंचांगात असे म्हटले की पौष मासात कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी म्हणतात. या एकादशीला पौष एकादशी देखील म्हटले जाते. मान्यता अशी आहे की या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांच्या सर्व अवताराची पूजा केल्यास विशेष फळ प्राप्त होते. एकादशीच्या सर्व व्रतामध्ये सफला एकादशीचे व्रत श्रेष्ठ मानले जाते. हे व्रत खऱ्या निष्ठेने आणि आस्थेने केल्यास तुम्हाला सौभाग्य आणि सफलता प्राप्त होते. अन्य एकादशी तिथीप्रमाणे सफला एकादशीची देखील पूजा केली जाते. सकाळी उठल्यानंतर स्नान करून व्रताचा संकल्प करावा. नंतर देवघरात गंगाजल शिंपडून भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. तुळशीची पाने, अगरबत्ती, सुपारी, फळे आणि श्रीफळ भगवान विष्णूंच्या प्रिय गोष्टी आहेत. पूजा केल्यानंतर या अर्पण करा. सफला एकादशीच्या व्रताची कथा वाचा आणि नैवेद्य अर्पण करा. या शुभदिनी विष्णूंसोबत कृष्णांची देखील पूजा केली जाते. काही जण आपल्या घरी या दिवशी सत्यनारायणाचीही पूजा मांडतात. या दिवशी रात्री जागरणाची देखील विशेष महत्त्व आहे. सफला एकादशीची व्रतकथा. पद्मपुराणानुसार पंचम चंपावती नगरात महिष्मान राजा होता.
महिषमानाचा मुलगा लुंभक वाममार्गाला लागला होता. तो नेहमी पापकर्म करायचा, ज्यामुळे जनता दुःखी होती. लुंभकाच्या कृत्यांनी त्रस्त होऊन महिषमानने त्याला राज्याच्या सीमेबाहेर पाठवले. आता जंगलात राहण्याशिवाय लुंभकाकडे अन्य अन्य पर्याय नव्हता. कारण त्याच्या अत्याचारांमुळे असेही त्याला कोणी आपल्या नगरात प्रवेश देत नव्हता. लुंभक जंगलात राहून फळांवर गुजराण करत होता. नंतर पौष मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशीच्या रात्री कडाक्याची थंडी पडल्याने लुंभक झोपू शकला नाही. रात्रभर जागून तो आपल्या पापकर्माचा पश्चाताप करत देवाची क्षमा मागत राहिला. या दरम्यान त्याने अन्न पाणीही घेतले नाही. अशा प्रकारे नकळत लुंभकने सफला एकादशीचे व्रत केले. लुंभकाच्या मनात त्यावेळी कोणताही कपट विचार नव्हता आणि तो खरंच आपल्या कुकर्मासाठी दुःखी होता. व्रताचा परिणाम असा झाला की श्रीहरींच्या कृपेने लुंभकाचे वडील आणि राजा महिषमान यांनी आपल्या मुलाला पुन्हा आणण्यासाठी सैनिक पाठवले आणि त्याला आपल्या राजमहालात मानाचे स्थान दिले. लुंभकात आलेले परिवर्तन पाहून पित्यांनी त्याला राज्य सुपूर्द केले आणि स्वतः तपश्चर्येसाठी निघून गेले. लुंभकाने आयुष्यभर विष्णूंची पूजा केली आणि आपल्या राज्यातील जनतेची काळजी घेतली. या प्रकारे सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व कार्यात सफलता प्राप्त होते. जो व्यक्ती मनोभावे या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्षाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. पहाटे उठून व्रताचे संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवानाला पिवळे वस्त्र, केळ आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण कथा पाठ करून आरती करा. या एकादशीच्या दिवशी तांदळाचा कोणताही पदार्थ बनवू नये किंवा भगवान विष्णूला तांदूळ अर्पण करू नये. दुसऱ्या दिवशी पहाटे सूर्य भगवानाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर व्रताचे पारायण करावे. एकादशी पूजा विधी. या दिवशी व्रत ठेवून भगवान विष्णूंच्या मूर्तीचे पूजन करणे, ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा उच्चार करणे, पंचामृत इत्यादींनी स्नान करणे. वस्त्र, चंदन, जनेऊ, सुगंध, अक्षदा, फुले, धूप, दीप, नैवेद्य, हंगामी फळे, सुपारी, पान, नारळ वगैरे अर्पण केल्यानंतर कापूर लावून आरती करावी. सफला एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळल्यास जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते. तसेच या पवित्र दिवशी भगवान विष्णूंचे पूजन आणि कीर्तन आणि दान केल्याने आत्म्याला शांती.